दिला जाईल. हे बघा, पहिलं बक्षीस लागलेलं आहे राजू नरसिंग चव्हाण लक्ष्मण नगरकर यांच्या जोडीला पाच सेकंद एकोणसाठ पॉईंट. दुसरं बक्षीस लागलेलं आहे सर्जेराव पाटील चव्हाण करोलीकर पाच सेकंद सात पॉईंट. तिसरं बक्षीस लागलेलं आहे सांडू बस्तरे तळेगावकर पाच सेकंद एकोणसत्तर पॉईंट. प्रदीप भैया जाधव दहीगावकर चौथ्या नंबरचं बक्षीस पाच सेकंद त्र्याहत्तर पॉईंट. त्यानंतर पाचवं बक्षीस रुद्र रवींद्र राठोड लक्ष्मण नगरकर पाच सेकंद शहात्तर पॉईंट. त्यानंतर सहावं बक्षीस माऊली पनकुले भाटेपुरीकर पाच सेकंद अठ्याहत्तर पॉईंट. सातवं बक्षीस ओपी चव्हाण ग्रामसेवक साहेब शेवगेकर पाच सेकंद एकोणऐंशी पॉईंट. त्यानंतर आठवं बक्षीस अली उस्मान खान आनेगावकर पाच सेकंद ऐंशी पॉईंट. त्यानंतर नववं बक्षीस दोन जोड्या सिद्धेश्वर फौजी गोळे निकळकर पाच सेकंद ब्याण्णव पॉईंट. भावेश भारत आवारे नेवपूरकर पाच सेकंद ब्याण्णव पॉईंट. त्यानंतर दहावं बक्षीस सुभाष पवार बोरवाडे पाच सेकंद शहाण्णव पॉईंट. त्यानंतर अकरा बक्षीस किशोरदादा देवते चिकलठाणकर पाच सेकंद नव्याण्णव पॉईंट. त्यानंतर अमोल शेठ तुपे शेवतेकर यांच्या जोडी लागलेला आहे कोरे सहा सेकंद. त्यानंतर तेरा बक्षीस सखाराम मामा कडुळे भाटखेडा सहा सेकंद एक पॉईंट. त्यानंतर चौदाव्या बक्षीमध्ये मात्र दोन जोड्या आलेल्या आहेत. शनेश्वर मित्रमंडळ चारटा सहा सेकंद चार पॉईंट. संभाजी मस्के भोगलगाव सहा सेकंद चार पॉईंट. त्यानंतर पंधरा बक्षीस जयराम आत्माने डावरगाव सहा सेकंद आठ पॉईंट. जुनेद खा पठाण कोळंबे सहा सेकंद नऊ पॉईंट. सतरा बक्षीस राहुल चव्हाण उजनपुरे सहा सेकंद दहा पॉईंट. अठरा बक्षीस करण साहेब घोलावत राजेवाडी सहा सेकंद अकरा पॉईंट. त्यानंतर त्यानंतर एकोणावीस बक्षीस भाऊसाहेब पाटील कोले सोमठाणा सहा सेकंद तेरा पॉईंट. भाऊसाहेब पाटील हिवाळे देवळाईकर सहा सेकंद चौदा पॉईंट. आणि शेवटच्या बक्षीला गेले अशोक सरोदे खामगाव सहा सेकंद सोळा पॉईंट. याप्रमाणे बक्षीस मानकरी आहे. कोणाची काही शंका कुशंका असते तर उपस्थित करा, नसता बक्षीस वितरणाला सुरुवात करायची आहे.
ओके. हे स्वप्नील पकडा ना जल्दी. ए नीतू.